या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
दिनांक 11 जानेवारी 2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखेने मिळालेल्या गोपनीय बातमीनुसार आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीत बेल्हे या गावी अवैधरित्या 116 वासरू व 4 गायी एकूण 120 जनावरे कत्तल करण्यासाठी त्यांना चारा पाण्याची व्यवस्था न करता निर्दयतेने दोरखंडानं बांधून ठेवलेल्या अवस्थेत मिळून आलीत. सदर ठिकाणी छापे मारून ताब्यात घेण्यात आले आहेत. त्यामध्ये एकूण 3 आरोपी ताब्यात घेण्यात आले असून त्यांची नावे अल्ताब हमीद व्यापारी वय वर्ष 48 राहणार मुक्ताबाई चौक बेल्हे जिल्हा पुणे, हसीब शरीफ व्यापारी वय वर्ष 36 राहणार पेटाळी बेल्हे जिल्हा पुणे, कल्पेश रौप कुरेशी वय वर्ष 19 राहणार पेटाळी बेल्हे जिल्हा पुणे अशी असून त्यांना ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर कारवाईसाठी आळेफाटा पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री अंकित गोयल यांच्या सूचनेनुसार जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी चौधर सर, स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police sub inspector Abhijit Sawant, सहाय्यक पोलीस फौजदार प्रकाश वाघमारे, पोलीस हवालदार दीपक साबळे, विक्रम तापकीर, जनार्दन शेळके, योगेश नागरगोजे, मंगेश थिगळे, पोलीस नाईक संदीप वारे, अक्षय नवले, दगडू वीरकर तसेच आळेफाटा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यशवंत नलावडे व नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार व स्टाफ यांनी केली आहे. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज 24 तास, बेल्हे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.